G9 मराठी, आवाज जनसामान्यांचा. खानवटे तालुका दौंड येथील सुपुत्र विनायक विठ्ठलराव माहूरकर यांचा जाहीर नागरी सत्कार खानवटे येथे संपन्न झाला. यावेळी ते खानवटे येथील प्राथमिक शाळेमध्ये बोलत होते. ते म्हणाले की माझे प्राथमिक शिक्षण हे याच शाळेत झालंय, त्यामुळे येथे आज आल्यानंतर मला अतिशय आनंद झालाय. शाळेतील आणि पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत असलेल्या तरुण मुलांना सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक माहूरकर यांनी मार्गदर्शन केलं आहे आणि म्हणाले की पोलीस भरती होणाऱ्या मुलांना आर्थिक, शैक्षणिक काहीही अडचण आल्यास माझ्याशी मुलांनी थेट संपर्क साधावा, त्यांना मी केव्हाही मदत करण्यास कमी पडणार नाही. तसेच मुलांनी सध्या मोबाईलचा वापर कमी करून स्वतःच्या करिअरवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. शासकीय नोकरी सध्या सोपी राहिली नसून त्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागत आहे. यावेळी खानवटे येथील आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक माहूरकर काय म्हणाले ते.
काळ काय असणार आहे, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, किती संघर्ष करावा लागेल, काय अभ्यास करावा लागेल, कोणाची सेवा करावी लागेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही गृहीत धरायच्या आहेत. त्याबाबत तुम्हाला तुमचे शिक्षक स्टाफ, तुमचे आई वडील, तसेच शेजारी गावातील समाजातील प्रतिष्ठित लोक हे तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतीलच. तसं पाहिलं तर मी ज्यावेळेस मी तर माझं पाचवीपर्यंत इथं शिक्षण झालेलं आहे या शाळेमध्ये, त्यावेळेसचा काळ आणि आत्ताचा काळ याच्यामध्ये बराच फरक झालेला आहे. त्यावेळेस आम्हाला शाळेमध्ये जर नाही आलं तर सर चार मुलं घरी पाठवायचे, दोघांनी दोन हात धरायचे, दोघांनी दोन पाय धरायचे. अशी काही मुलांवरती वेळ यायची, माझ्यावर तशी काही वेळ आलेली नाही. वेळच्या वेळी यायचो, अभ्यास करायचो, जायचो. त्यावेळेस आता मी बघितलं तर पाण्याचा जार ठेवलाय मुलांना पिण्यासाठी. त्यावेळेस पाण्याचा जार वगैरे नव्हता, पाण्याची टाकी होती समोर इथं, जे नगरपालिकेचं आपलं ग्रामपंचायतीचं जे पाणी यायचं तेच असायचं. त्यावेळेस काही फिल्टर वगैरे तशी काही सुविधा नव्हती आणि स्वयंपाकगृह त्यावेळेस पण नव्हतं. 5 किलोचं हे भेटायचं, तांदूळ भेटायचं, ते घरी नेऊन शिजवून खायचं, अशी अवस्था त्यावेळेस होती. दिवसेंदिवस शासनाने या बाबतीत लक्ष घालून बऱ्याच सुधारणा केलेल्या आहेत आणि शालेय शिक्षणावरती शासनाचा जास्त फोकस आहे. आणि त्यावेळेस ड्रेस कोड वेगळा होता, खाकी हाफ पॅन्ट आणि पांढरा टी शर्ट होता, आता बदललेला आहे. काळानुसार याच्यामध्ये बरेच बदल होत जाणार आहेत, त्यानुसार आपल्यामध्ये देखील बरेच बदल करायचे आहेत. आता इथं सगळे लहान मुलं आहेत, आता त्यांना सगळ्या गोष्टी सांगितलेल्या समजणार नाहीत, पण त्याबाबत सगळे तुमचे वर्ग शिक्षक असतील हे मार्गदर्शन करतीलच.
तर भविष्यात आपल्याला काय व्हायचंय हे तुम्ही हळूहळू ठरवा, आता ठरवून तुम्हाला जमणार नाही ते. आता मी ज्यावेळेस शालेय जीवनामध्ये असताना, कॉलेज जीवनामध्ये असताना मला पण शिक्षक व्हावं असं वाटत होतं, कारण आपण ज्याच्या संपर्कात राहतो ते व्हावं असं आपल्याला वाटतं. शालेय शिक्षण घेत असताना शिक्षक लोकांच्या संपर्कात त्यांच्या ऍक्टिव्हिटी बघून आपल्याला वाटायचं की शिक्षक व्हावं. जसं जसं पुढं ग्रॅज्युएशनला कॉलेजला जाईल त्यावेळेस वाटायचं प्राध्यापक व्हावं, पण आजूबाजूच्या परिस्थितीचा विचार करून आपल्याला निर्णय घ्यावा लागतो. D.Ed करायच्या हिशोबानं मी बरेच अभ्यास केला, चांगले मार्क्स मिळवले, पण त्यावेळेची परिस्थिती जरा D.Ed बिकट असल्यामुळं स्पर्धा परीक्षेकडे वळालो. स्पर्धा परीक्षा करत करत असताना आर्थिक परिस्थिती माझी जास्त हालाकीची असल्यामुळं बाकीचा सपोर्ट देखील महत्त्वाचा असतो. माणसाच्या जडणघडणीमध्ये त्या कुटुंबाचा सपोर्ट महत्त्वाचा असतो. तो मला आणखीन प्रकारे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हालाकीची असताना देखील कुटुंबानं चांगला सपोर्ट केला. त्यातून मी पुढं म्हणजे आतापर्यंत जडणघडणी म्हणजे माझी तिसरी नोकरी आहे. पहिल्यांदा मी खाजगी कंपनीमध्ये काम केलं पुण्याला असताना, ते करत करत MPSCची तयारी केली, मंत्रालयामध्ये क्लर्क झालो. खाजगी कंपनीत एक वर्ष केलं, त्यानंतर मंत्रालयामध्ये एक वर्ष केलं आणि त्यानंतर ते करत करत असताना MPSC मधून PSI मध्ये सिलेक्शन झालं. आणि त्यानंतर आजपर्यंत माझे जवळपास 10.5 वर्ष सर्व्हिस झालेली पोलीस खात्यामध्ये आणि आता API मध्ये पदोन्नती होऊन प्रमोशन होऊन मी आता मुंबईला माझी नेमणूक झालेली आहे. तर ह्या वाटचालीमध्ये सगळ्यात पहिला गुरु आपली आई वडील तर असतातच, त्याचप्रमाणे आपले जे शिक्षक स्टाफ आहे, फक्त शिक्षक स्टाफच नाही तर आपल्या शाळेतला जो सफाई कर्मचारी आहे किंवा स्वयंपाक बनवणारी मावशी जी आहे ते सुद्धा त्यांना सुद्धा आपलं गुरु मानलं पाहिजे. कारण शाळेमध्ये शिकत असताना आपण त्यांच्याकडून बरेच गुण किंवा बरेच संस्कार त्यांच्याकडनं इनडायरेक्टली आपल्याला भेटत असतात. शिक्षकांचे काही संस्कार ते रोजच्या रोज तासिकेप्रमाणे होत असतात, पण शाळेतला जो घंटा वाजवणारा शिपाई आहे त्याला सुद्धा आपलं गुरु मानलं पाहिजे. कारण शाळेतल्या शिपायापासून आपल्याला वक्तशीरपणा काय असतो त्याबाबत आपण अनुकरण केलं पाहिजे. तर ह्या गोष्टी जडणघडणीला आहेत, त्या असं विशेष लक्ष देऊन त्या केल्या जात नाहीत, तर ते आपोआप जसं वातावरण असेल शाळेचं त्याप्रमाणे ते आपल्या अंगवळणी पडत असतात, त्याप्रमाणे माणसाचे जडणघडण होत असते. तर या ठिकाणी सरांनी सांगितलं की मार्गदर्शन करा. आता मार्गदर्शन करताना एक पद मी एवढा काही मोठा नाही, पण जे काही माझा अनुभव आहे, आता मी आमचे ड्युटी करत असताना वेगवेगळ्या शाळेमध्ये आम्हाला जावं लागतं. तिथं मुलांना जे आजकालची परिस्थिती आहे, सोशल मीडिया असेल, सायबर क्राईम असेल, मोबाईलचा वापर असेल, इतर क्राईम असतात, गुड टच बॅड टच इथं होतं का नाही माहिती नाही, पण त्याबाबत आम्हाला ते शाळेला जाऊन आम्ही ते मार्गदर्शन करत असतो. त्यावेळेसही मुलांचा संपर्क येतो आमचा आणि मुलं शांतपणे ऐकून घेत असतात. तर अशा तुम्हाला जे इथून पुढं भविष्यामध्ये कुठेही जाल, पोलीस प्रशासन तुमच्या संपर्कात असणार आहे, तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणार आहे, तर त्याप्रमाणे आपण पुढे वाटचाल करावी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आईवडिलांनी जे आपल्यावर संस्कार केलेले आहेत, जे आपल्या शिक्षणासाठी जे खस्ता खाल्लेल्या आहेत, त्या कधी विसरायच्या नाहीत. आजकालची परिस्थिती वेगळी आहे, मुलं घराच्या बाहेर पडली की आईवडिलांना विसरतात, तर तसं झालं नाही पाहिजे. मोबाईलचा अतिवापर, आता याच्यातली बरीच मुलं घरी असताना मोबाईलचा वापर करतात. आता त्याला अपवाद माझा मुलगा पण आहे, पण जेवढा आपण त्याच्यामध्ये कंट्रोल आणू तेवढा आपला पुढे फायदा आहे. मुलांचा मोबाईल वापर म्हणजे ते एखादं ॲडिक्शन झालेलं आहे, व्यसन झाल्यासारखं झालेलं आहे. तेवढ्या बाबतीत तुम्ही जास्त कंट्रोल करायचं. आईवडिलांनी सांगितलं मोबाईल ठेवून तर लगेच ठेवून द्यायचा, कारण मोबाईलवरती तुम्ही घेतला तर तुम्ही काही मोबाईलमध्ये गप बसत नाही, सारखं तुमचे मोबाईलचे चाळे चालू असतात, त्यातून तुम्हाला काही समजत नाही, पण ते चित्र दिसतात तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला ते इंटरेस्टिंग वाटतं. तर ते थोडं मोबाईलमधून जरा थोडं बाहेर पडा. त्यातून मोबाईलमुळं तुम्हाला डोळ्याचे आजार होतात, पाठीच्या कण्याचे आजार होतात आणि हा तुम्हाला फरक जाणवत नाही. तुम्ही ज्यावेळेस मोठे होताल त्यावेळेस तुम्हाला त्याचा फरक जाणवेल, तर ते टाळलं पाहिजे. शाळेमध्ये शिकत असताना जे तुम्हाला शिक्षक स्टाफ आहे, वर्ग शिक्षक आहेत, ज्या काय सूचना देतात, जे काय तुम्हाला शिकवतात ते तुम्ही अंमलात आणलं पाहिजे. मी शिक्षक स्टाफच नाही, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्या आशा सेविका असतील, शाळेतला घंटा वाजवणारा शिपाई देखील असेल, तोही तुमचा गुरुच आहे. त्याप्रमाणे तुम्ही पुढचं त्यांचं अनुपालन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे इथं शालेय व्यवस्थापन समितीचा देखील शाळा व्यवस्थापनामध्ये महत्त्वाचा मोलाचा वाटा असतो. शाळेमध्ये मुलांना शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थित आहे की नाही, मुलांना काही कमी जास्त आहे का नाही, व्यवस्थित सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध होतात का नाही. आम्ही होतो त्यावेळेस हे काही शालेय व्यवस्थापन तसलं काही सुद्धा नव्हतं. सांगितल्याप्रमाणे आता तुम्हाला बाहेर रॅक ठेवले चप्पलसाठी, त्यावेळेस चप्पल बाहेर कुठं कुठे एखादी चप्पल गायब व्हायची, नाही घरूनच हाताला काहीतरी घेऊन यायचं, पाण्याचे जार वगैरे असली काही सुविधा नव्हती. तर ह्या गोष्टी, ह्या सुविधा ज्या झालेल्या आहेत यामध्ये शालेय शिक्षण समितीचा देखील महत्त्वाचा सहभाग आहे आणि त्यांनी देखील या पुढे मुलांच्या शिक्षणावरती जास्त फोकस करावा असं मी त्यांना सांगतो. आणि काही शालेय समितीला, शालेय व्यवस्थापन समितीला काही गरज पडली तर माझी मदत करण्याची तयारी आहे.
काही गरज पडली तर मला बिनधास्त फोन करा. तर या ठिकाणी माझा शालेय व्यवस्थापन समिती आणि जिल्हा प्राथमिक शाळा खानवटे यांच्या वतीनं तसेच खानवटे गावचे ग्रामस्थ यांच्या वतीनं जो मला मान सन्मान केला त्याबद्दल मी मुख्याध्यापक, शालेय व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ आणि शाळेचे सगळा स्टाफ यांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण पाहतो पाठीमागे मला वाटतं पाथर्डी पोलीस स्टेशनला त्यांची प्रोबेशनवर नेमणूक होती. अतिशय चांगल्या दर्जाचं काम त्या ठिकाणी त्यांच्याकडून होतंय. अगदी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सुद्धा त्या ठिकाणी मागे मागणी केली होती की जर पोलीस दलातल्या सध्याच्या अधिकाऱ्यांना जर हे 2 नंबरचे धंदे जे काही अवैध मार्गाने चाललेले आहेत ते त्यांना त्याच्यावरती कंट्रोल आणता येत नसेल तर तुम्ही संतोषजी खाडे साहेबांकडे त्या ठिकाणी तो एरिया द्या, तिथले अवैध धंदे बंद करण्याची जबाबदारी ती पार पाडतील. म्हणजे एक आश्वासक असं नेतृत्व पोलीस दलामध्ये या निमित्तानं होताना आपल्याला दिसतंय. तसं भविष्य काळामध्ये सुद्धा काम करत असताना आपल्या माध्यमातून त्या खानवटे गावचा नावलौकिक वाढावा आणि एकदा अधिकारी झाल्यानंतर तुम्ही विद्यार्थ्यांना केलेलं मार्गदर्शन ते विद्यार्थी कानामध्ये प्राण आणून त्या ठिकाणी ऐकत असतात की आपल्याला कशा पद्धतीने पुढे जायला मिळेल आणि ती संधी शोधत असतात. त्या संधीतलं मार्गदर्शन जे आहे त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून एखादा जरी विद्यार्थी तुमच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी झाला तरी प्रसंगानं त्या मुलाचं कुटुंब सुधारतं, त्याची गावकी असेल, भावकी असेल, या सगळं वातावरण त्या ठिकाणी बदलून जातं आणि समाजामध्ये एक वेगळा दृष्टिकोन त्या कुटुंबाविषयी पाहण्याचा निर्माण होतो. म्हणजे घरातला एक मुलगा नोकरीला लागला तर सगळ्या कुटुंबावरती त्याचा परिणाम होत असतो. आजही या ठिकाणी मगाशी सरपंचांनी सांगितलं की सगळ्या माहूरकर कुटुंबियांना अभिमान वाटावा असं आपलं हे प्रमोशन आहे. निश्चितपणाने आपण थेट अधिकारी झालेले आहात. पुढच्या 10 वर्षाच्या काळामध्ये आपण PI म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहात. पुढे DYSP, assistant SP पर्यंत तुम्ही जाऊ शकता. म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या या खानवट्याच्या पुण्यभूमीमध्ये आपल्याकडून घडणार आहेत. खानवट्याचं नाव सातत्याने महाराष्ट्र पोलीस दलामध्ये उंचावत राहो अशा शुभेच्छा आम्हा सर्वांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. इथून पुढच्या कार्यकाळामध्ये असे अनेक सत्कार करण्याची संधी तुमच्या आम्हाला लाभावी अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी आलात, आमचा सन्मान स्वीकारलात, आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.